नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आज पंढरपूर येथे दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. खरं तर हे नवीन वर्षाच्या वेगवेगळ्या पद्धतीनं साजरं केलं जातं. काही जण रात्री मद्यपान करून आणि मांसाहार करून नवीन वर्षाचं स्वागत करतात, तर काही लोक हे देवदर्शन करून पंढरपूर, शिर्डी असेल, अक्कलकोट असेल, तुळजापूर असेल, अशा ठिकाणी देवदर्शन करून हे नवीन वर्षाचं स्वागत करतात. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पंढरपूर हे मंदिर समिती सज्ज झालेली आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला संत्र्यांची, फळांची अतिशय आकर्षक अशी आरास केलेली आहे आणि या आराशीतून येणाऱ्या जे भाविक आहेत, वारकरी आहेत, यांचं नयनरम्य असं दृश्य पांडुरंगाचं दिसत आहे. पंढरपूरचं गाभारा असेल, विठ्ठल रुक्मिणीचा, त्याचबरोबर सभामंडप असेल, नामदेव पायरी असेल आणि संपूर्ण मंदिर परिसर असेल, याला संत्र्यांची आकर्षक सजावट केलेली आहे. त्याचबरोबर आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील मंदिर परिसरात केलेली आहे आणि भाविकांनी नवीन वर्षानिमित्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली आपल्याला दिसते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक इथं दर्शनासाठी येत आहेत आणि नवीन वर्ष सुखसमाधानाचे जाऊ दे, भरभराटीचे जाऊ दे असे विठ्ठलाला प्रार्थना करत आहेत. आपल्यासोबत काही भाविक देखील आहेत, दर्शन रांगेत देखील काही भाविक आहेत. दर्शन झालं का तुमचं?
हो.
कुठून आला तुम्ही?
आम्ही नांदेडहून.
नांदेडहून आला. कशा म्हणजे दर्शनाला नवीन वर्षानिमित्त का नियमित वारी आहे?
नाही, नवीन दरवर्षी नवीन वर्षाच्या निमित्ताने येत होतो आम्ही.
दरवर्षी नवीन वर्षाला स्वागतासाठी येतात तुम्ही. बरं, झालं का दर्शन?
हो, झालं.
काय भावना आहेत?
काय नाही, सुख शांती लाभू दे म्हणून विठुरायाच्या चरणी प्रार्थना केली. बळीराजा सुखाचा राहू दे,
बर.
कापसाला सोयाबीनला भाव देऊ दे सरकारने, एवढंच मान्य आहे.
बर.
विठुरायाच्या चरणी एवढंच पाणी.
बर. तुमचं काय नाव म्हणायचं?
माझं दिगंबर शंकर आडवे.
तुम्ही कुठून आला?
नांदेडहून आलेलं आहे.
नांदेडहून आला. काय मागितलं पांडुरंगाला?
काय नाही, पांडुरंगाला सुख समाधान मागलेलं आहे आणि सगळ्या जनतेला कुठला रोगराई, कुठली पांडुरंगाला महाराष्ट्रामध्ये कुठली रोगराई होऊ नये ही प्रार्थना केलेली आहे पांडुरंगाला. सगळ्याला सुख समाधान शांती राहो ही प्रार्थना केलेली आहे पांडुरंगाला.
तुमचं काय नाव?
शंकर केशव दासरे.
विठ्ठल म्हणजे पांडुरंग हा शेतकऱ्याचा देव मानला जातो.
हो.
आज तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पांडुरंगाचं दर्शन घेतलेलं आहे. काय भावना भक्ती भावना व्यक्त केली पांडुरंगापाशी, काय मागणं केलं?
सुख समाधानी भेटू द्या आणि शेतकरी सुख समृद्धी होऊ द्या हीच मागणी केलेली आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव येऊ द्या हीच मागणी केलेली आहे.
काही वृद्ध महिला इथं दर्शनासाठी आलेल्या आहेत. माऊली, कुठून आला तुम्ही?
सांगली.
सांगलीवरून आला. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पांडुरंगाचं दर्शन घेतलंय का?
नाही, अजून वेळ जायचंय.
दर्शनाला जायचं.
जायचं.
बरं, काय मनात भावना ठेवून पांडुरंगाच्या दारात आलाय तुम्ही?
काय नाही, काही इच्छा नाही आहे, असंच बिन इच्छेचं दर्शन व्हावं एवढीच इच्छा आहे.
दर्शन व्हावं एवढी इच्छा.
दुसरं काय नाही.
मालन भीमराव पाटील.
हा?
मालन भीमराव पाटील.
कुठून आला?
सोनी.
बर, काय नेमकं पांडुरंगाकडे मागणं काय?
दर्शन घ्यायचं, मागणं काय नाही.
बर, नवीन वर्ष आहे.
हां.
बर.
तुमचं काय नाव म्हणायचं?
संगीता पाटील.
पाटील.
हो.
बर, काय मागणं पांडुरंगाकडे नवीन वर्षात?
मागणं काही नाही, नवीन वर्ष सुखाचे जावं.
बर.
खेड शिवापूर पुन्हा खेड.
नवीन वर्षानिमित्त का?
हा, नाही नाही, आम्ही महिन्याची वारी असते, महिन्याने येतो आम्ही.
माझं नाव नागनाथ चांगले. आम्ही सकाळी उठून सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन तिथून आम्ही स्वामी समर्थ मंगळवेढा दर्शन घेऊन आज आत्ता पंढरपुरास विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलो आहे आणि फार बरं वाटलं विठ्ठलाचं दर्शन घेत असताना. आम्ही रांगेने मुखदर्शन घेत आहे सगळे मित्र आणि अशीच कृपा विठ्ठल चरणी नवीन वर्षाच्या सर्वांना सुखसमृद्धी, भरभराटी, आरोग्य उत्तम सगळ्यांना लाभो ही विठ्ठलचरणी प्रार्थना.
काय नाव?
माझं नाव शंकर चंदनवाले.
बर, कुठून आला?
रोपळ्यावरून.
बर, काय नेमकं नवीन वर्षाची काय भावना आहेत, काय पांडुरंगाकडे मागणं?
पांडुरंगाकडे एकच मागायचं, सगळ्या सुख समृद्धीनं सगळ्याला आशीर्वाद द्यावा आणि हाही वर्ष सुख समाधानानं पार पाडावं एवढीच. आणि तुम्हालाही हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
नवीन वर्षाचा विठ्ठल रुक्मिणीकडे दर्शन घेतानाच शेतकरी सुखी राहू दे आणि राज्यातील सर्वांना सुख समृद्धी लाभू दे, भरभराट येऊ दे, अशा प्रकारच्या प्रार्थना भाविकांनी विठ्ठलाच्या चरणी केलेल्या आपल्याला दिसत आहेत. नवीन वर्षानिमित्त जे विठ्ठल मंदिरामध्ये केलेली सजावट आहे हे संपूर्ण पाहण्यासाठी आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांचा मोठा लोंढा नवीन वर्षाच्या निमित्तानं पंढरपूर नगरीमध्ये आणि चंद्रभागाच्या वाळवंटात इथं येताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट कबीर सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.